आई, आज जेवण का बनव?
शिमला मिरची.
नाही, मी शिमला मिरची नाही खात.
हो का बाळा? चल मग आपण आज काहीतरी नवीन बनवू, ठीक आहे?
हो.
ऐकलं का मंडळी, माझा मुलगा काय म्हणाला की त्याला शिमला मिरची खायची नाही. पण मी तर घरी आज शिमला मिरचीच बनवणार आहे, तर त्याच्यासाठी नवीन काय बनवायचं? तर आज आपण बनवणार आहोत मस्त पनीर स्टफ अशी शिमला मिरची, भरलेली शिमला मिरची. पण रेसिपी बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची. रोज रोज त्याच भाज्या खाऊन घरची मंडळी संतापतात आणि त्यांना त्या आवडतही नाहीत. तसंच रोज रोज त्याच भाज्या बनवून आपणही कंटाळतो. म्हणूनच आज आपण काहीतरी नवीन रेसिपी तयार करणार आहोत. रेसिपी म्हणजे काय, तर साधी शिमला मिरचीच हो, पण त्यामध्ये आपण पनीर स्टफ करणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आणि खायला एक नंबर बरं का. तर यासाठी मी इथे घेतलेल्या आहे मस्त तीन शिमला मिरची. त्याचे देठ काढून घ्यायचे, त्यामधल्या बियाही आपण काढून घेऊया अगदी या प्रकारे. आता शिमला मिरची माझी कापून झालेली आहे. आता मी इथे त्यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करत आहे. इथे पनीर घेतलेलं होतं, त्याला बारीक करून घेतलं. त्यामध्ये हळद, तिखट, आमचूर पावडर, गोडा मसाला आणि जे काही मसाला तुमच्या घरी असेल ते टाका आणि सोबत टाकलेलं आहे मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा अद्रक लसूण पेस्ट. ही भाजी खायला अतिशय चवदार लागते बरं का, आणि तुम्ही हिला डब्यावर पण देऊ शकता. याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण हे बनवलेलं सारण शिमला मिरचीमध्ये भरून घेऊया अगदी या प्रकारे. सारण भरताना अगदी व्यवस्थित दाबून भरायचं. तुम्हाला शिमला मिरची आवडते की नाही, तुम्ही कशी बनवता तिला, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्या मिरच्या झालेल्या आहेत भरून.
आणि एकदा या प्रकारे शिमला मिरची तुम्ही नक्की बनवून पहा बरं. आता शिमला मिरची झालेली आहेत भरून. आता आपण इथे घेतलेला आहे एक चमचा बेसन आणि त्यामध्ये टाकलेले हळद, तिखट आणि मीठ आणि पाणी घालून त्यामधल्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या अगदी या प्रकारे. आणि ज्या शिमला मिरच्या आपण स्टफ केलेल्या होत्या त्या यामध्ये या प्रकारे बुडून घ्यायच्या. चला तर मग आता आपण आपली भाजी फोडणी देऊया. तर इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये टाकलेलं आहे मस्त तेल. तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये आता अद्रक लसूण पेस्ट टाकायचा. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी जे पनीर स्टफिंगसाठी केलं होतं ते उरलेलं पनीर मी यात टाकलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. तुम्ही यामध्ये एक टमाटरची प्युरी टाकू शकता. आता ते तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत शिमला मिरची. या प्रकारे टाकून घ्यायच्या आणि झाकण लावून त्याला दोन मिनिट शिजू द्यायच्या. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊया. इथे मी टाकलेला एक चमचा तिखट, गोडा मसाला, हळद, आमचूर पावडर, तुमच्याकडे जे असेल ते टाका, मीठ आणि हे सर्व मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा त्याला दोन मिनिट झाकून ठेवायचं. आता तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात टाकलेलं आहे पाणी. तुम्हाला पाणी किती टाकायचं आहे ते तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला भाजी सुकी हवी असेल तर तुम्ही पाणी कमी टाकलं तरी चालेल. आणि आता आपण याला पाच मिनिट अगदी शिजू द्यायचं आणि दोन दोन मिनिटांनी फिरवत राहायचं, म्हणजे आपली भाजी लागणार नाही. जर तुम्ही पाणी कमी टाकलं असेल तर आपली भाजी झाली आहे तयार. आता आपण सर्व करूया. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि एकदा अशा प्रकारे भाजी नक्की बनवून पहा. धन्यवाद.